शिवतीर्थावरील दसरा मेळावा म्हणजे ठाकरे घराण्याचा राजकीय शो ऑफ स्ट्रेंथ. पावसात भिजत, चिखलात उभं राहून हजारो शिवसैनिकांच्या गजरात उद्धव ठाकरे जेव्हा बोलतात ना, तेव्हा ते फक्त भाषण नसतं, ती घोषणा असते नव्या लढाईची. मुंबईत पाऊस कोसळतोय, मैदान चिखलानं भरलंय. कुणालाही वाटलं असेल, अरे आता मेळावा रद्द होईल काय? पण मित्रांनो, ठाकरे घराणं म्हणजे वाघाची जात. ते पावसात नाही थांबत, चिखलात उभे राहतात आणि लढाईची शपथ घेतात. उद्धव ठाकरेंनी मंचावर येऊन पहिल्या वाक्यातच वातावरण पेटवलं. माझ्या शिवसेनेला फोडायचा प्रयत्न झाला, काही जण पळून गेले, ते पितळ निघाले, पण खरं सोनं माझ्याकडे आहे. मित्रांनो, हा संवाद म्हणजे फक्त टोमणा नव्हता, तो एक सर्जिकल स्ट्राईक होता शिंदे गटावर, भाजपावर आणि सगळ्या फुटीरांवर. ते पुढे म्हणाले, वाघाचं कातडं पांघरलेला कोल्हा आपण ऐकलं असेल, पण मी पहिल्यांदा पाहिलंय गाढवानं वाघाची चादर ओढलेली. हा डायलॉग मित्रांनो थेट दिल्लीला गेला होता, कारण हा इशारा होता अमित शहांच्या शहाण्या खेळावर. आता जरा मागं जाऊन पाहूया. दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी सौम्य हिंदुत्वाची लाईन धरली होती, सर्वसमावेशक, सॉफ्ट. पण मित्रांनो, ही चूक ठरली. हिंदुत्वाची जुनी बँक हातातून गेली. आणि मग आता काय झालं? उद्धव ठाकरेंनी पुन्हा जुनं हार्ड हिंदुत्व हातात घेतले की मुंबई व्यापाऱ्यांच्या हाती जाऊ देणार नाही, धर्म घरात ठेवा, माझा धर्म म्हणजे माणुसकी. हे वाक्य म्हणजे मित्रांनो निवडणुकीचं युद्धघोष आहे. उद्धव ठाकरे फक्त हिंदुत्वावरच थांबले नाहीत, तर ते थेट जनतेच्या जखमेवर हात ठेवतात. मराठवाड्यात पाऊस कोसळून शेती वाहून गेली, शेतकरी अक्षरशः उघड्यावर आला आणि दुसरीकडे मोदी सरकार मात्र बिहारमध्ये पॅकेज जाहीर करतायत. उद्धव ठाकरे म्हणाले, आपल्याकडे सरकार नाही, पण संकटातल्या शेतकऱ्यांसाठी फुल नाही तर फुलाची पाकळी देऊ, पण हे सरकार काय करतं? मित्रांनो, हा प्रहार फक्त सरकारवर नव्हता, तर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnaviसांवरती होता. कारण शेतकऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा आहे, पण सरकार दिल्लीच्या दिशेनं वागतंय, हा संदेश भरसभेत उद्धव ठाकरेंनी दिला. सगळा खेळ कुठं आहे? मुंबई महापालिका, जगातली सगळ्यात श्रीमंत नागरी संस्था. महाराष्ट्राच्या अर्ध्या जिल्ह्यांचं एकत्र बजेट जरी टाकलं ना, तरी बीएमसीचं बजेट त्याहून जास्त आहे. देशातल्या अनेक राज्यांपेक्षा बीएमसीचं बजेट जास्त आहे. आणि म्हणूनच भाजपला मुंबई हवी, कारण एकदा मुंबई गेली की पैशांची नाय भाजपाच्या हातात येईल. पण मित्रांनो, ठाकरे म्हणाले, मुंबई व्यापाऱ्यांच्या हाती जाऊ देणार नाही, मराठी माणसाची मुंबई आहे ती तशीच राहील. हे वाक्य म्हणजे ठाकरे गडाची शपथ. आता खरी मसालेदार बातमी. उद्धव ठाकरेंनी मंचावरून थेट सांगितलं की मनसेसोबतची युती होणार. पाच जुलैला मी एकत्र आलो होतो, जिथे मातृभाषेचा घात होईल तिथं आम्ही फूट पडू देणार नाही. मित्रांनो, कल्पना करा, ठाकरे विरुद्ध भाजप जर सरळ सरळ लढले तर बीएमसीचं रणांगण आगीच्या लपेटात येईल.
नेहमीप्रमाणे Eknath Shinde यांना बोचरी वाक्य मारायची सवय असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी यावेळी फोकस बदलला. थेट राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnaviसांना टार्गेट केलं. देशातील लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून फडणवीस दहाव्या क्रमांकावर आलेत. हे यायचंच होतं, कारण कामाची अवस्था तशी करून ठेवली आहे. हा इशारा आहे की आगामी निवडणुकांमध्ये Thackeray vs Fadnavis सामना रंगणार आहे. संघानं लावलेल्या झाडाला विषारी फळं आली आहेत. भागवतजी, हे कसं झालं? मित्रांनो, हे शब्द म्हणजे थेट नागपुरातल्या मुख्यालयाला दिलेला टोला. छत्रपती शिवाजी पार्कच्या चिखलात उभं राहून पावसात भिजत उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना नव्या उमेदीचा डोस दिला. कार्यकर्त्यांच्या गजरात त्यांनी स्पष्ट केलं, हिंदुत्व परत हाती घेतलंय, मराठी माणूस अजेंड्याच्या केंद्रस्थानी आहे, मनसेसोबत युतीची तयारी आहे, devendra fadnavis हेच मुख्य लक्ष आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचे भाषण म्हणजे फक्त राजकीय स्टेटमेंट नव्हतं, तर तो एक मोठा ट्रेलर होता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. जसा चिखलात वाघ गुरगुरतो तसेच ठाकरेही चिखलात उभं राहून सांगत होते, लढा अजून संपलेला नाही, खरी लढाई आता सुरू झाली. मित्रांनो, ठाकरेंच्या दसरा मेळाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.